नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत 15 ऑगस्ट या दिनानिमित्त सुंदर असे एक भाषण. चला तर मग सुरुवात करूया. लहरला ध्वज चौदिशांना, स्वातंत्र्यमणी चिंबले, दिवसा नव्या आनंदाचा सुखद क्षण हे कोरले. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यश आहे. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताला स्वातंत्र्य दिन आहे. या दिवशी 1947 रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. देशासाठी अनेक शूरवीरांनी प्राणांची आहुती देऊन आपले जीवन या मातीसाठी समर्पित केले. इंग्रजांच्या गुलामगिरीतून आणि त्यांच्या जाचातून आपल्या अनेक क्रांतीवीरांनी आपल्या देशाला मुक्त केले. या दिवसाचे मोल हे इतिहासात एका महत्त्वाच्या स्थानी आहे. या दिवशी अनेक शाळा, भाषणे, देशभक्तीपर गीते यांचे आयोजन केले जाते. राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली जाते. सगळीकडे संपूर्ण देशात हा दिवस आनंदाने साजरा केला जातो. भविष्यातील पिढीला हा दिवस आणि या दिवसाचे मोल पटवून देण्यासाठी आपण सदैव जागरूक असणे गरजेचे आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.